सोलापूर डिस्ट्रिक्ट लेबर फेडरेशनची सत्तावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली.
Solapur District Labour Societies Cooperative Federation Limited जिल्हा सोलापूरची सत्तावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा अचिव्हर्स हॉल इथं मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन शंकर चौगुले होते. यावेळी बोलताना चेअरमन शंकर चौगुले म्हणाले की सत्तावन्नाव्या वार्षिक सभेला उपस्थित सहकारी संचालक, माजी संचालक आणि ज्येष्ठ सभासद बंधू भगिनींचे त्यांनी प्रारंभी स्वागत केलं. जिल्ह्यातील सर्व सहकार क्षेत्रातील नेते मंडळींच्या सहकार्यामुळेच लेबर फेडरेशनचं कार्य पार पडत आहे. आपल्या संस्थेकडून आठशे शहात्तर सभासद असून भाग भांडवल सहा लाख एकोणनव्वद हजार सातशे रुपये झाले, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. या आर्थिक वर्षात संस्थेला एकूण वर्गणी सदुसष्ट लाख तेरा हजार आठशे चौतीस इतकी जमा झाली असून मुख्य खर्च आणि एकूण खर्च तेहतीस लाख पंच्याऐंशी हजार पंच्याण्णव इतका झाला असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून आर्थिक उन्नतीसाठी यापुढील काळात आपण प्रयत्नशील असल्याचंही यावेळी चेअरमन शंकर चौगुले म्हणाले.
भरघोस वाढ झाल्यामुळे यावर्षी दिवाळीपर्यंत आपणास कोट भेटवस्तू देण्याचा संकल्प केलेला आहे आणि हे सर्व आपल्या सर्व सभासदांच्या सहकार्यामुळे आणि त्यांनी वेळोवेळ भरलेल्या वर्गणीमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे सभासदांचे पुनश्च एकदा संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचे धन्यवाद आणि आभार. त्याचबरोबर यावर्षी जे ऑनलाईन टेंडर भरायचे होते ते तीस लाखाची मर्यादा होती, ती पन्नास लाख करण्यात आलेली आहे. जे एक कोटीची वर्षापर्यंत मर्यादा होती ती दोन वर्ष दोन कोटीपर्यंत झालेली आहे. त्याचबरोबर ग्रामीण ग्रामपंचायतचे कामं जे पंधरा लाखाचे होते ते पूर्वी ग्रामपंचायत करत होते. आता यावर्षी या इथून पुढच्या काळात ते सुद्धा आपल्याला जिल्हा परिषदचे सर्व कामे सत्तावीस टक्के आपले तेहतीस टक्के वाटा होता, ते वाटा कमी करून तेहतीस टक्केपैकी सत्तावीस टक्के झालेला आहे.
सभेचं विषय वाचन व्हाईस चेअरमन मुजीब शेख यांनी केलं. सूत्रसंचालन चंद्रकांत आवताडे यांनी केलं, तर आभार शिवाजीराव चव्हाण यांनी मानले.